समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सव्वीस नोव्हेंबर रोजी संविधान दिनाचे औचित्य साधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने तसेच सर्व उमेदवारांच्या उपस्थितीत विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात निलेश येसुगडे, ज्योत्स्ना येसुगडे आणि दिगंबर पाटील यांच्या हस्ते आंबेडकरांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून व मेणबत्ती प्रज्वलन करून झाली. यानंतर संविधान पत्रिकेचे वाचन करून उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व महायुतीच्या सर्व उमेदवारांना संविधानाची शपथ देण्यात आली. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महायुतीचे प्रमुख नेते निलेश येसुगडे, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार ज्योत्स्ना येसुगडे यांच्यासह मंगेश येसुगडे, दिलीप येसुगडे, दिलीप जाधव, अरुण ब्रह्मे, नारायण निकम, शामराव धुमके तसेच यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा कार्यक्रम अतिशय उत्साहपूर्ण आणि संविधान मूल्यांप्रती निष्ठा व्यक्त करणारा ठरला.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.